चा सिमरन चा. मंदिराजवळ आलोय, हरणेश्वर मंदिर. शेषनाग. कोंबडी कोंबडी कोंबडी. आणि ही इंद्रायणी, इंद्रायणी एकदम तुडुंब वाहती आहे. गाथा मंदिर दिसतंय आपल्याला समोर. पाणी थोडं कमी झालं आहे, पण भरपूर पाणी आहे. जी जलपर्णी होती सगळी वाहून गेली आहे आणि ती पुढे गेली असेल आता. हीच पुढे जाऊन भीमा नदीला मिळते, भामा नदीला मिळते. आणि हिचीच पुढे कुठली होते आपली चंद्रभागा. येस, आता आपण आहोत देहू गावात. आता आम्ही आलो आहे इंदोरीला. तो इंदोरीचा किल्ला आहे हा आणि ही इंद्रायणी नदी. मुख्य रस्ता तोच आहे, तळेगाव चाकण हायवे. मी इथना इंदोरी गावातनं आलो. सो येस, चलो आपण पोचलो आहोत पायथ्याशी, हरणेश्वरवाडी. इकडे बस स्टॉप आहे तळेगाव, इकडे रेल्वे स्टेशन आहे. जा सिमरन जा. <laughs> आम्ही आलो आहे पायथ्याशी. तो ही हरण टेकडी आहे, हरणेश्वर पण म्हणतात, आणि तळेगाव स्टेशनच्या अगदी बाजूलाच आहे. ती बघा आली. शाबास. She was waiting for this. See see see, go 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 go. So पटकन वरती जाऊन येऊ. वरती एक छोटं मंदिर आहे हरणेश्वर महादेवाचं, ते पाहून येऊया लगेच. आणि बेला शी करतीये, <laughs> प्रेशर आला. हे बघा मस्त ट्रेन. बेला ट्रेन बघ, तू नव्हती पाहिली ना कधी? ट्रेन बघतीये बेला. आली आली आली. <laughs> 6 वाजलेत आता, म्हणजे 6ला 5 मिनटं कमी आहेत आणि पटकन जाऊन यायचा प्लॅन आहे. चलो.
सुगरणी बसल्यात मस्त. हे बघा, ह्याची घरटी असणार आहे जवळच. आता नेस्टचा सीझन चालू आहे. तिला खूप खुश आहे, तिला असं मोकळं आवडतं पळायला आणि पावसाळ्यात ते जमत नाही मोस्टली. सो इथून अशी एक वाट दिसते, तसंच आपण जाऊया. चला. क क क क ती बघा, आले आले आले. <laughs> ब्रेक लाव, जाशील स्टेशनला. येडे. चढ चालू झाला आहे, जास्त उंच नाही आहे, अगदी थोडक्यात टेकडी आहे. होपफुली 5-10 मिनटं वरती पोचायला. चलो, चप्पल काढून ठेवावी असं वाटतंय. बघा, हे एक ऑर्किड सापडलं आपल्याला आणि ह्याचा जो नेक्टरी जे आहे ते एकदम लांब इथपर्यंत आहे बघा. हे सर्व ह्याच्या आतमध्ये शुगरी सोल्युशन आहे, नेक्टर आहे. आणि याच्यावरती एक मॉथ असतो, त्याचं नाव विसरलो मी. तो मॉथच ह्याच्यावर फीड करतो आणि पॉलिनेट करतो. सो व्हाईट कलरचं फूल आहे मस्त. रात्रीचा मॉथ येतो आणि त्याचं प्रोबोसिस पण एवढंच लांब असतं जवळजवळ. हे 7-10 एक सेंटीमीटर आहे. हे बघा, थांबरा. सो हे काइंड ऑफ रेअर आहे, ते आपल्याला सापडलं आहे मस्तच. मला बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, बघते बघते येडी. बाप संग तिकडे काढून ठेवतोय, स्लिपरी होते आणि उतरताना पण खूप त्रास होईल. बेटर आहे विदाऊट चप्पल, फुल ग्रिप. चल का पुरी गेला तर पळतेच बाई. मला बघ, ट्रेन बघायला लोकल चालली आहे लोणावळा.
कुठली गाडी? Just 1 minute. होय पुरी, चल चल. मस्त घर आहे, जे काही आहे पण भारी आहे. एकदम टेकडीवर आहे, खूप लांबून दिसत आहे मंदिर. खरं तर त्या झाडाजवळ आहे. मंदिर खूप छोटं आहे, जे दिसत नाही. पहिले इकडे जाऊया. पडशील बेला. आलोय आपण वरती. Yes, finally. खोलीमध्ये इथे नेस्ट आहेत स्वॅलोचे, माती आणि सलायवा. बेस्ट प्लेस, मस्त. बाकी काहीच नाही आहे असं. वा, इथून स्टेशन दिसतंय बघा, मस्त. चलो मंदिर बघूया. इकडची बाजू हा आंबीवाला रोड वाटतोय, तिकडे हायवे. येस, आपण मंदिराजवळ आलोय. हरणेश्वर मंदिर मस्त बनवलंय पॅसेज. बेला इकडे थांब. 1865 अशा प्रकारे पिंड आहे. शेषनाग, तळेगाव, तळं पण दिसतंय तळेगावचं. वारा चालू झालाय. मस्त वडापाव खातो आणि जातो. पटकन वडापाव खाऊन घेतो. चलो निघालोय मी. 6:30 वाजलेत. मजा आली, मस्त जागा आहे.
भरपूर स्लिपरी आहे, उतरायला अवघड आहे थोडं. विदाऊट चप्पल आलो आहे, त्यामुळे थोडं बरं आहे. आहे की नाही का? आवडलं का तुम्हाला? ती बघ, हिंच्यासाठी भारी आहे यार. चार पायावर डायरेक्ट उड्या मारतात. आमची इथे फाटते. फायनली आम्ही खाली आलो आहोत. मजा आली. पाऊस पण चालू होता. छान टेकडी आहे, खूप छान आहे. चलो, लवकरच गाडी काढूया आणि निघूया. <laughs> येडी, चल. इथे बुश फ्रॉगचा आवाज येतोय बघा. Bombay bush frog. Finally खाली आलो आहे गाडीजवळ. पाय धुतो मस्त, इथे पाणी आहे. चला.